श्री स्वामी समर्थ. हरतालिकेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी या 3 रंगाच्या साड्या चुकूनसुद्धा घालायच्या नाही आहे, कारण हे रंग जे आहेत तर त्या दिवशी घातल्यामुळे आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा आणि लहरी ज्या आहेत तर त्या निर्माण होतात आणि मग आपण केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत नाही. प्रत्येक रंगाचं असं काहीतरी वैशिष्ट्य असतं आणि त्या रंगाचा सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम आपल्यावर होत असतो. म्हणून कुठल्याही शुभ दिवशी जर तुम्ही शुभ रंग घालून जर तुम्ही त्या दिवशी पूजा केली तर काही नियम पाळले तर त्याचा आपल्याला खूप सारा फायदा होत असतो. सगळ्यात पहिले काही रंग जे आहेत तर ते वर्ज्य आहेत, ते आपल्याला घालायचे नाही आहे. बघा, पतीच्या दीर्घायुष्यासाठी विवाहित महिला या दिवशी व्रत करत असतात आणि ज्या कुमारिका आहेत तर त्या चांगला पती मिळावा आणि आपल्याला मनासारखा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली हरतालिकेच्या दिवशी व्रत करत असतात. तर या दिवशी आपल्याला काही विशिष्ट नियम जे आहेत तर ते पाळूनच आपल्याला व्रत वैकल्याचा उपवास करायचा आहे की जेणेकरून आपल्याला त्या दिवसाचं संपूर्ण फळ मिळेल. सगळ्यात पहिले बघा, मी तुम्हाला सांगते की बघा, हरतालिकेच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया शक्यतो साड्या नेसतात, पण बऱ्याचदा आजकाल स्त्रियांचं साडी नेसणं हे खूप कमी झालेलं आहे. काहीतरी सणवार असेल त्यावेळेसच आपण साडी घालतो. त्यामुळे या दिवशी त्याने जर या स्त्रियांनी काही विशिष्ट रंगाच्या साड्या नेसल्या तर त्याचा त्यांना खूप चांगला परिणाम होईल. बघा, जर आपण शुभ रंग परिधान करून आपण जर पूजा केली तर त्या पूजेचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि हरतालिकेच्या दिवशी सगळ्या स्त्रिया मस्तपैकी नटून थटून उत्साहात या दिवशी स्त्रिया असतात. सगळ्या स्त्रियांनी छान छान दागिने घातलेले असतात, छान नटून सजून त्या या दिवशी पूजा करतात. पूजा करत असताना फॅशनसोबतच आपल्याला संस्कृतीसुद्धा जपायची आहेत. काही नियम पाळले गेले पाहिजेत. सगळ्यात पहिले बघा, हरतालिकेच्या दिवशी जेव्हा आपण पूजा करत असतो, हरतालिकेची असू द्या किंवा वटसावित्री पौर्णिमेची असू द्या, त्या दिवशी काही रंग घातल्यामुळे त्याचे शुभ परिणाम होतात. यासोबतच काही रंग घातल्यामुळे, काही रंगांचे वस्त्र घातल्यामुळे त्याचा वाईट परिणामसुद्धा होतो. तर शक्यतो पूजा करताना आपल्याला साडीच नेसायची आहे. समजा तुम्हाला दिवसभर साडी नेसणं शक्य नाही आहे तर तुम्ही फक्त पूजेच्या वेळी साडी नेसली तरीसुद्धा चालेल. पूजा झाल्यानंतर तुम्ही पंजाबी ड्रेस किंवा तुम्हाला जे कपडे घालायचे ते तुम्ही नंतर घालू शकतात. फक्त पूजेच्या वेळेस तुम्ही साडी नेसायची आहे. सगळ्यात पहिले हरतालिकेच्या दिवशी शुभ रंग कोणते आहेत तर मी ते तुम्हाला इथे सांगते. हिरवा, लाल रंग, पिवळा. आपण बघा देवीला पण साडी वगैरे या रंगाची अर्पण करत असतो. हे बघा, या रंगाच्या साड्या नेसणे शुभ मानलं जातं. नवीन नवरी असेल तर बघा हिरव्या रंगाची साडी तिच्या ओटीमध्ये दिली जाते. त्यानंतर डोहळ्यांचे जेवण वगैरे असेल तर त्या दिवशी सुद्धा स्त्रिया हिरव्या रंगाच्या साड्या नेसतात.
जो व्यक्ती हिरवा रंग घालतो त्याला आयुष्यामध्ये कसलीही कमी पडत नाहीत, सगळ्या चांगल्या गोष्टी त्याच्या आयुष्यामध्ये असतात. माता लक्ष्मीला सुद्धा हिरवा रंग हा अतिशय आवडतो, तर त्यामुळे शक्यतो हिरव्या रंगाला प्राधान्य द्या. सोबतच तुम्ही लाल रंग, नारंगी रंग, पिवळा रंग हे सुद्धा घालू शकतात. आपण त्यानंतर ज्या काही बांगड्या वगैरे घालणार आहेत त्यासुद्धा या शुभ रंगाच्या असल्या पाहिजे. हिरवा, लाल या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या जास्त प्रभावी मानल्या जातात. ते एक आपल्याला सुवासनीचं लेणं असतं, त्यामुळे साज शृंगार करताना तुम्ही या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. लाल आणि पिवळा रंग बघा कुंकवाचा रंग असतो. पिवळा रंग म्हणजे उत्साह, आनंदाची उधळण करणारा असतो. सौभाग्याचे हा जो रंग आहे तर लक्ष्मीचे प्रतीक देखील मानले जाते. तर हिरवा रंग ही शुभ मानला जातो. हिरवा रंग समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. गडद हिरव्या रंगाची साडी सौंदर्यात भर पाडते. पिवळा रंग हा ज्ञान आणि आनंद, शुभतेचे प्रतीक आहेत. भगवान विष्णूला सुद्धा पिवळा रंग प्रिय आहे, त्यामुळे या रंगाची साडी तुम्ही या दिवशी परिधान करणे शुभ मानले जाते. गुलाबी रंग हा प्रेम आणि सौम्यता दर्शवतो. गुलाबी रंगाची साडी देखील सुद्धा या दिवशी परिधान केल्यास सौंदर्यामध्ये देखील सुद्धा भर पडते. केशरी आणि भगवा रंग हे शौर्य, पवित्रता आणि सेवा दर्शवतात. या रंगाची साडी परिधान केल्यास सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. तसेच जांभळा, चिंतामणी, चॉकलेटी रंग सुद्धा तुम्ही या दिवशी घालू शकतात. आता या झाल्या कोणत्या रंगाच्या साड्या तुम्ही नेसू शकतात, पण कोणत्या रंगाच्या साड्या नेसायच्या नाही आहेत. तर सगळ्यात पहिले बघा, हरतालिकेच्या दिवशी चुकून पण काळ्या रंगाची, पांढऱ्या रंगाची आणि अगदी डार्क निळा जो म्हणजे काळ्यातच निवडला जातो अशा रंगाच्या साड्या आपल्याला या दिवशी अजिबात घालायच्या नाहीत. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे काळा आणि पांढऱ्या रंगाचे हे दोन रंग तर अजिबात घालायचे नाहीत. बघा, काही रंग हे विशिष्ट पूजेमध्येच वापरले जातात. बघा, अगदी पांढरा शुभ्र रंग आणि अगदी पूर्ण काळा रंग अजिबात घालायचा नाही. काळा रंग बघा आपण शनिदेवाच्या पूजेमध्ये किंवा कालभैरवनाथांच्या काही पूजेमध्ये वापरले जातं. काळा रंग हा नकारात्मकतेची जी शक्ती आहे, नकारात्मक शक्ती खेचून आणतो आपण. त्यामुळे लहान बाळांना पण बघा टीका लावत असतो. म्हणजे काही गोष्टींना त्या त्या गोष्टींसाठी विशिष्ट मानलं जातं. काळ्या रंगामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते. म्हणून बघा आपण काळा रंग जो आहे काळ्या रंगाची साडी नेसायची आहे. आणि पांढरा रंग पण बघा शक्यतो होम हवन आणि अभिषेक करताना महादेवांच्या पूजेमध्ये हे जे वस्त्र आहेत पांढऱ्या रंगाचे तर ते घातलं जातं. तर यावेळेस पूजेला तुम्ही पांढऱ्या रंगाचे वस्त्र घालायचे नाहीत. तर बघा बांगड्या वगैरे सुद्धा आपण मॅचिंग घालायला जातो, पण कधी कधी मॅचिंगच्या नादात आपण अशुभ रंगाच्या बांगड्या घालतो. बांगड्यासुद्धा हे सुवासीन स्त्रियांचं लेणं आहे, त्यामुळे बांगड्या पण आपल्याला छान हिरव्या रंगाचा चुडा, लाल रंगाचा चुडा जो आहे तर तो घालायचा आहे.
टिकलीच्या बाबतीत पण तुम्हाला याच नियमांचे पालन करायचे आहेत. बघा, हरतालिका हा दिवस खरंच खूपच महत्त्वाचा आहे. सगळ्या स्त्रिया अगदी या दिवशी आनंदाचं उत्साहाचं वातावरण त्यांच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये असतं. म्हणून ज्या गोष्टी करायच्या आहेत या साध्या सोप्या गोष्टींच्या नियमांचं पालन करा, जेणेकरून आपला संसार सुखाचा होईल. बघा, भांडण तर होतच असतात, पण अशा या शुभ दिवशी जे आहेत तर आपल्याला वादविवाद करायचे नाहीत, भांडण होऊ द्यायचे नाही आहेत. जर तुम्ही या दिवशी शुभ रंगाच्या साड्या किंवा शुभ रंगाच्या बांगड्या घातल्यात तर तुमच्या जीवनामध्ये शुभ परिणाम होतील. जर तुम्ही अशुभ रंगाच्या साड्या किंवा बांगड्या घातल्या तर तसाच परिणाम तुमच्या जीवनामध्ये होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.